नमस्कार मित्रांनो, आज आपले शेतकरी बांधव आज कंपनीकडे आलेले आहेत. यामध्ये त्यांनी आपला ब्रश कटर त्यांनी खरेदी केला होता. हा ब्रश कटरमध्ये सर्व्हिसिंगसाठी ते आपल्याकडे आले होते आणि आज त्यांना आपण ती सर्व्हिस सुद्धा दिलेली आहे. यामध्ये ब्रश कटर आपल्या त्यांनी आपल्या अदर कंपनीचा हा ब्रश कटर आहे, पण आज आपले शेतकरी बांधव सर्व्हिससाठी आले होते, त्यांना आपण ती सर्व्हिस दिली का, आज त्यांच्या तोंडून ऐकूया.
अ, इथं Agrineerमध्ये मी माझं ब्रश कटिंग सर्विंगसाठी घेऊन आलो होतो आणि त्यांनी एकदम छान उत्तमरित्या त्याचे व्यवस्थित देखभाल दुरुस्ती करून तो आज मला सुपूर्द करणार आहेत आणि त्यांनी जे सर्व्हिसिंग दिली त्या कामाबद्दल मी त्यांचा ऋणी आहे आणि त्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो.
बरोबर आहे शेतकरी मित्रांनो, अदर कंपनीचा जरी ब्रश कटर होता तर आपण त्यांना काय नाही म्हणलं नाही, त्यांचा आपण ऍक्सेप्ट करून त्यांना आपण जे काय सर्व्हिस आहे ते त्यांचं रिक्वायरमेंट फुलफिल केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या शेतकरी बांधवांना सर्व्हिस सुद्धा देतोय. पॉवर विडर, ब्रश कटर, कोणत्याही ॲग्रिकल्चर मशिनरी खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवरचा नंबर त्यावर संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.